17 नोव्हेंबर 2024 रोजी नाशिक येथील कान्हेरेवाडी मैदान येथे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे, त्याचबरोबर सर्व पक्ष पदाधिकारी यांच्या उपस्थितीत काल नाशिकचे माननीय माजी पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, संघटन मंत्री रवी मनासपुरे, शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, उद्योग आघाडीचे प्रमुख प्रदीपजी पेशवा, प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या उपस्थितीत मनसे उपाध्यक्ष तसेच महाराष्ट्र सेनेचे शहर विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या समवेत नाशिक रोड, जेलरोड परिसरातील हजारो नागरिकांनी काल राहुल भाऊ ढिकले उमेदवार बीजेपीचे रॅली उपस्थित राहून राहुल भाऊ समर्थन दिले. प्रामुख्यानं महेश गायकवाड, सचिन ठाकूर, प्रियांका पटेल, संगीता शिरसाट, माया काळे, ओंकार देशपांडे, मंथन नाईक जाधव, अशा सातव, मंगेश देशपांडे, गणेश मोरे, गायकवाड, सविता सोनवणे, संजय जाधव, संजय जाधव, सविता सोनवणे, प्रकाश पवार, प्रसाद खैरनार, मकरंद नाईक, नाईक अभिनेत्री कुलकर्णी, जयंत देशपांडे, गायकवाड, राजनंदिनी अहिरे परिसरातील अनेक नागरिक व ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या संख्येने या ठिकाणी राहुल भाऊ ढिकले यांची प्रचार रॅली सभा, त्याचबरोबर येथे असलेल्या सर्व नागरिकांसोबत त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करून सर्व नागरिकांनी कमळ या निशाणीवर बटन दाबून राहुल भाऊंना विजयी करा. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
बोला, काय सांगाल?
येत्या 20 तारखेला
आम्ही थांबा.
सर्वत्र निवडणूक होत आहे आणि ह्या पूर्व मतदारसंघातील राहुल भाऊ ढिकले यांच्या प्रचारार्थ आज ही रॅली निघालेली आहे आणि सर्वत्र वातावरण अतिशय छान आहे आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करते की प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून मतदान करायचं आहे. या पूर्व मतदारसंघामध्ये राहुल भाऊंनी अनेक कामं केलेली आहे आणि कामाच्या जोरावरच आपण हे मत मागतो आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी भाजपला मतदान करा, कमळाला.
दुसरे आहे महायुतीचे उमेदवार. महाविकास आघाडीचे उमेदवारांची जर तुम्ही पार्श्वभूमी बघितली तर तुम्हाला लक्षात येईल की भ्रष्टाचाराचा हाहाकार आणि भ्रष्टाचाराचा उहापोह करून या ठिकाणी मतदानासाठी पुढे येत आहेत. आणि दुसरीकडे राहुल भाऊ ढिकले, तुम्ही म्हणत असाल तुम्ही पहिले राहुल भाऊ ढिकलेवर टीका केली आणि मग आता लगेच राहुल भाऊ ढिकलेंचे गुणवट का गायताय? प्रश्न तसा नाहीये. आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला कोणाला ना कोणाला तरी निवडून द्यायचं आहे. मग त्या निवडणुकीमध्ये जर मला चांगल्या व्यक्तीला निवडून द्यायचं असेल तर माझ्यासमोर राहुल भाऊ ढिकलेंशिवाय कुठलाही पर्याय नाही. आणि मला असं वाटतं माझ्या सगळं तुमच्या समोर देखील राहुल भाऊ ढिकलेंशिवाय कुठलाही पर्याय नसू शकतो. सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतर राष्ट्रासाठी झटणारी जी एक संघटना आहे भारतीय जनता पार्टी, हा जो मोठा पक्ष आहे तो सारासार हा विकासाचा पर्व घेऊन चाललेला पक्ष आहे. नाशिक शहरामध्ये आज पुढे जर काही आपल्याला काम करायचं असेल, खऱ्या अर्थाने नाशिक शहराला जर सेवा पुरवायची असेल आणि या देशाला जर वाचवायचं असेल तर नाशिकमधून आपल्या तीनही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून मी या विचारांनी प्रेरित होऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे या ठिकाणचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, आणि या ठिकाणचे संघटन मंत्री आमचे अनासपुरे, रवीजी अनासपुरे असतील आणि इथले शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव असतील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहराच्या विकासासाठी मी आलेलो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, काही लोक टीका करतायत की रोहन देशपांडेने खूप पैसे मिळाले असतील म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय का? तसं नाहीये. मी बिनशर्त या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे, कुठली अपेक्षा न ठेवताना. गिरीश भाऊ मला म्हणाले, रोहन तू एवढं चांगलं काम करतो. त्यांनी माझा अहवाल बघितला, त्या अहवालामध्ये त्यांनी बघितलं की रोहन तुझा हा 6 महिन्याचा अहवाल 107 पानाचा आहे, तर वर्षभराचा किती असेल एवढा? त्यांना म्हटलं एवढा नाही साहेब, 18 वर्षाचा किती असला हा विचार करा. आणि काम करणाऱ्या माणसाला मी कधीही वेगळं करणार नाही, तुझ्या कष्टाचं मी चीज नक्की करेल असा गिरीश भाऊंनी मला एक विश्वास दिला. आणि मी विश्वास मागितलाही नव्हता तरी देखील त्यांच्याकडनं तो विश्वास दिला गेला, याचं मी खऱ्या अर्थाने एक समाधान व्यक्त करतो. आज या सगळ्या पार्श्वभूमीवरती माझ्या दोन शब्दांना विराम देताना मी एकच सांगतो, रोहन देशपांडे हा विकला गेलेला नाहीये, रोहन देशपांडे हा राष्ट्रासाठी पुढे आलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल तर माझ्या प्रभागामध्ये आज या ठिकाणी विद्यमान नगरसेवक आहेत आणि मी देखील या प्रभागाचा एक नगरसेवकाचा दावेदार होतो, परंतु मला हे नगरसेवक पद महत्वाचं नसून लोककल्याण महत्वाचं आहे, लोकांची सेवा करणं महत्वाचं आहे हे मी मानतो. या प्रभागातील नागरिकांना मी एकच विनंती करतो की तुम्ही कुठलाही वेगळा विचार करू नका. हा रोहन देशपांडे कुठल्याही पक्षात जरी असला तरी लोककल्याणासाठी हा अविरात्र झटत राहील आणि तुमच्या सर्वांची सेवा करत राहील. माझे दरवाजे हे तुमच्यासाठी 24 तास एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून उघडे असतील, एवढंच बोलतो. जाता जाता फक्त
काय सांगाल? बोला बोला पटकन.
राहुल भाऊ विजय फायनल.
फायनल. भाऊ हो भाऊ भाऊ काय सांगाल? बोला पटकन, 2 मिनिटं, 2 मिनिटं, बोला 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 बोला. काय सांगाल?
प्रचंड चांगलं वातावरण ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकलेंचं आहे. कामाची पावती जनता देण्यास उत्सुक आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून आज तुम्ही हा भरघोस पाठिंबा बघताय. चौका चौकामध्ये लोक, महिला उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन त्यांना आशीर्वाद देणार आहे आणि हीच परिस्थिती 20 तारखेला तुम्हाला मतदानाच्या रूपाने दिसेल.
बोला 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 ना.
राहुल भाऊ गेली 5 वर्षामध्ये, 5 वर्ष जनतेमध्ये आहे. एका दिवसात कुठली निवडणूक होत नाही. राहुल भाऊ 5 वर्ष जनतेमध्ये थांबल्यामुळं ही जनता जनार्दन त्या ठिकाणी त्यांचा उत्स्फूर्तपणे स्वागत करीत आहे. त्यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. प्रचंड बहुमताने राहुल भाऊ निवडून येणार आहे.
हो भाऊ, जय जय.
हा, चला. चला.
ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांना पुन्हा देऊया साथ. कमळ चिन्हासमोरील बटन दाबून करूया नाशिक पूर्वचा विकास. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार
ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांना अनुक्रमांक 4 कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.
येत्या 20 तारखेला
आम्ही थांबा.
सर्वत्र निवडणूक होत आहे आणि ह्या पूर्व मतदारसंघातील राहुल भाऊ ढिकले यांच्या प्रचारार्थ आज ही रॅली निघालेली आहे आणि सर्वत्र वातावरण अतिशय छान आहे. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करते की प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून मतदान करायचं आहे. या पूर्व मतदारसंघामध्ये राहुल भाऊंनी अनेक कामं केलेली आहे आणि कामाच्या जोरावरच आपण हे मत मागतो आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी भाजपला मतदान करा, कमळाला मतदान करा. धन्यवाद.